नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
बघ.
आंब्याचा सीझन म्हटलं की आंबरस आपल्याला सर्वांनाच आवडतं, पण काही पारंपरिक रेसिपी आहेत त्याही आंब्या सीझनमध्ये आपण जरूर केल्याच पाहिजे, जसं की आंब्याचा शिरा असेल किंवा आंब्याची पुरणपोळी. तर आज आपल्याला असंच आंबरस आणि शेवया ही एक पारंपरिक रेसिपी बनवायची आहे. तर कोणी कोणी खाल्लेली आहे त्यांना माहीत आहे, ज्यांनी नाही खाल्ली त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. तर पाहू शकता हे मी आंबे घेतलेले आहे आणि जेव्हा आपल्याला आंबरस करायचा असतो ना तर तेव्हा काय करायचं की ते आंबा जो असतो तो गरम असतो, त्यामुळे काय करायचं अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायचा आणि मगच त्याचा आंबरस करण्यासाठी घ्यायचा. आता ही पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे आंबरससुद्धा आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर हे बघा काय करायचं, आंब्याचा जो आतला पल्प असतो ना तो असा हाताच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा, असं दाबून घ्यायचा, म्हणजे तो रससुद्धा एकसारखा होतो. मिक्सरमध्ये करण्यापेक्षा हाताने करून बघा, हाताने केलेल्या असा आंब्याच्या रसाची चव आहे ना ती एकदम छान लागते. तर हे बघा अगोदर आपण त्यातला पल्प म्हणजे गल असतो ना तो असा मोकळा करून घ्यायचा सर्व आंब्यांचा. तर चला आणि नंतर काय करायचं, एका भांड्यामध्ये आता हे आपण काढून घेऊया आतलं सर्व. तर हे बघा थोडासा वरती जो चीक असतो तो अगोदर काढून टाकायचा आणि मग तो रस आपण काढून घेऊया आतलं सर्व. मिक्सरपेक्षाही अशा पद्धतीने जो रस आहे ना त्याची चव एकदम छान लागते. हे बघा तर हे आपण सर्व काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता काय करायचं आहे की ही जी बघा असं आहे ना हे ओपन करायचं आणि जो गल आहे जो सालीला अटकला तो चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊया. बऱ्याच जणांना हा असा हाताने केलेला रस आवडत नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये करतात. पण तुम्हाला सांगते, तुम्ही अशा पद्धतीने एकदा रस बनवून पहा, मिक्सरचा वापर न करता. तुम्ही कधीही मिक्सरचा सहाय्याने रस बनवणार इतकं छान याची चव लागते, कारण चवीत खूप असा फरक पडत असतो. तर चला चमच्याच्या सहाय्याने आपण काय करूया की याचा जो गल आहे ना तो काढून घेऊया. तर हे बघा आता काय करायचं आहे, जी कोय आहे कोयला पण भरपूर असा गर असतो तो पण आपण काढून घेऊया व्यवस्थित आणि ही कोय जी आहे ना बाजूला ठेवूया. तर चला आता हे काढून झालेलं आहे. आता ते दूध घेतलेलं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आंबरस करताना, शक्यतो दुधाचा वापर करायचा. कारण काय होतं की बघा की आंबरस केला नाही तर सगळ्यात जास्त काय होतं की लहान मुले फार आवडीने खातात. तर दुधाचा वापर केल्यामुळे काय होतं की त्यांचं पोट वगैरे दुखत नाही तेव्हा आणि आंबरससुद्धा काळासुद्धा पडत नाही, त्यामुळे दुधाचा वापर करायचा. तर दुधाने तर हे आपण धुवून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक पेलाभर आपण इथे दूध घेतलेलं आहे. तर हे आता आपण ह्या रसामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे पहा की आपण रवी घेणार आहे आणि रवीच्या साहाय्याने बघा आता हे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व असा जो रस आहे ना त्याला एकजीव झाला पाहिजे, एकसंध झाला पाहिजे. या साहाय्याने आपल्याला रवीने काही छान असं फेटून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता तर आता रसामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी वेलची पावडर टाकायची एक चमचा आणि थोडंसं जायफळ टाकायचं, म्हणजे कितीही रस खा आवडीने, पोटसुद्धा दुखणार नाही काय नाही. आणि जर आता आंबा थोडासा गोड नव्हता त्यामुळे मी थोडीशी काय केलं, एक साखर टाकलं आहे, कारण रस थोडासा गोड असला की आंबरस शेवया खायला अजूनच मज्जा येते. तर चला आता हे सर्व रवीसाने पुन्हा फेटून घेऊया. आणि हे बघा मस्त असं आपल्याला हा जो बघा रवीने बनवलेला आहे, रवीने फेटून घेतला आणि रस पाहू शकता सुंदर असा हा झालेला आहे. तुम्हाला वाटलं अजून थोडा पातळ हवा तुम्ही याच्यामध्ये दूध टाकू शकता. आता हे आहे शेवया, तर ह्या ज्या आहे ना तर रव्याच्या शेवया आहे. आता कोणी मैद्याच्या बनवतो, कोणी गव्हाच्या पिठाच्या बनवतं. बघा उन्हाळी वाळवणं चालू असतं तेव्हा गावाकडे ह्या शेवया बनवल्या जातात आणि ही पारंपरिक पद्धत आहे, एकदा बनवून ह्या वर्षभर खाल्ल्या जातात. तर काय करायचं आहे, तर मी दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्या शेवया वाफवून घ्यायच्या, पण ते आधी काय करायचं, अर्धा चमचा तेल टाकायचं आणि चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे शेवया चिकट होत नाही, मोकळ्या सुटसुटीत होतात. आता ह्या वाफवून घ्यायच्या, याला जास्त वेळ लागत नाही काही नाही, अगदी पाच मिनिटात ह्या वाफवून होतात. म्हणजे अगदी कोणी पाहुणे आले आणि करायला वेळ नसेल तर आपण हे अगदी पाच मिनिटात करू शकतो, पोटसुद्धा भरतो आणि खायचा आनंदही छान असतो, कारण ह्या चवही वेगळी आहे, पारंपरिक रेसिपी आहे आणि कोणतीही पारंपरिक रेसिपी का पहा की त्याची चव एकदम छान असते. तर पहा आता हे शेवया वाफवून घ्यायचे, अगदी पाच मिनिटात ह्या वाफवून होतात. तर पाहू शकता ते छान अशा फुललेल्या आहेत. तर हे बघा आता काय करूया की ह्या छान अशा फुलल्यात आणि ह्या वाफवून झालेल्या आहेत. तर काय करायचे, गॅस बंद करायचा आणि एका चाळणीमध्ये ह्या गाळून घ्यायच्या. आता ह्या शेवया काय करूया आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. तर पाहू शकता शेवया पण थंड झाल्या आणि बघा आमरस पाहू शकता छान असा झालेला आहे. आता खायच्या कशा हा पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर एक डिश घ्या, त्याच्यामध्ये थोडासा अगोदर आंब्याचा रस टाका आणि ह्या थंड झालेल्या शेवया याच्यावरती टाका. हे बघा मस्त अशा आंबरस आणि शेवया. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं तूप टाका, तर आम्हाला आवडतं म्हणून मी थोडंसं मस्त तूप टाकले आणि थोडं सजवण्यासाठी ड्रायफ्रूट टाकले. टाकलंच पाहिजे असं काही नाही, पण मी टाकलेलं आहे. तर पहा ह्या आंबरस आणि शेवया मस्त अशा झालेल्या आहे. हे बघा मस्त असे मिक्स करा आणि आंबरस शेवया खायचा आनंद घ्या. तुमच्याकडे हे अशा आंबरस शेवया खालतात का, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच आज आपल्याला आंब्यापासून वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या आहेत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजे पारंपरिक रेसिपी आपण ज्या आहेत आंब्याच्या यापुढे तुम्ही चॅनलला मी अपलोड केल्या तर तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटा. आणि आंबरस शेवया तुम्ही खाल्ल्या आहेत का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.